एमआयडीसीकडून जमिनी घेऊन काम करणार नाही त्याला नोटीस देणार आणि मग जमिनी ताब्यात घेणार, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. एमआयडीसीकडून जमिनी घेऊन काम करणार नाही त्याला नोटीस देऊन त्यांच्या जमिनी ताब्यात घेणार आहोत, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेलं आहे. जळगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचा समृद्ध खानदेश संकल्प आणि पक्षप्रवेश मेळावा पार पडला आणि यावेळेस ते बोलत होते. या मेळाव्यात आदिवासी नेत्या प्रतिभा शिंदे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री ajitpawar भाषणात म्हणाले, अठरा पगड जातींना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं. त्यानुसार सव्वीस वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे आतापर्यंत काम सुरू आहे. जाती धर्माला सोबत घेऊन आम्ही काम करत आहोत. आदिवासींच्या न्याय हक्कासाठी प्रतिभा शिंदे या पंचवीस वर्षांपासून संघर्ष करत आहेत. पण सत्ता आल्यानंतर आपण लोकांचे प्रश्न सोडवू शकलो, कारण निर्णय आणि धोरण घेण्याची क्षमता असते. आम्ही कधी भेदभाव करत नाही, समविचाराने काम करतो. जळगाव, धुळे, नंदुरबार, गुजरातच्या काही भागात राष्ट्रवादी काँग्रेसचे काम वाढणार आहे. मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही निर्णय घेतला याबाबत कधी पश्चाताप होऊ देणार नाही. कलेक्टर, पालकमंत्री, इतर मंत्री सगळ्यांना घेऊन आम्ही बैठक घेतली. गोरगरिबांना घरं मिळतात का, वनजमीन गायरान जागेचा लाभ मिळतो का, याबाबत माहिती घेतली. पुणे जिल्ह्यातील हिंजवडीला मोठ्या प्रमाणात I T industry आलेली आहे. जळगावमध्ये मोठी विमानं उतरतील याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. त्यामुळे उद्योगपतींना आपल्याकडे येण्याची संधी मिळेल.
उत्तर महाराष्ट्रातले प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्ही सांगितलं एम I D सीला चालना द्या. आजच ताई मगाशी आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली. कलेक्टर, एस पी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्यातला सर्व अधिकारी वर्ग, पालकमंत्री, इतर मंत्री, खासदार, आमदार सगळ्यांना घेऊन आम्ही बसलो होतो. अनिल भाईदास पाटील, माणिकराव कोकाटे देखील माझ्याबरोबर होते आणि आम्ही ही चर्चा केली की बाबा ह्या भागातले जिल्ह्यातले प्रश्न, गोरगरिबांना घरं मिळतात का, पंतप्रधान आवास योजना त्यांच्यापर्यंत पोहोचते का, त्यांना जर आपल्याला मदत करायची असेल तर गायरानाच्या जागेच्या बद्दलचा जो उल्लेख झाला किंवा वन जमिनीचे पट्ट्याच्या बद्दलचा उल्लेख झाला किंवा त्याच्या संदर्भामध्ये काही लोन मिळण्याच्या संदर्भातला जो काही प्रश्न निर्माण झाला, हे सगळ्या प्रश्नाची चर्चा आम्ही मगाशी तिथं केलेली आहे. मी ताईंना सांगू इच्छितो की तुम्ही I T हबचा उल्लेख केला. मी ज्या पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो तिथे हिंजवडीला, पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आलेली आहे आणि अनेक जण चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातले मुलं मुली तिथं नोकरीच्या करता येतात. माझ्या जळगाव जिल्ह्यातले, माझ्या धुळे नंदुरबार परिसरातले पण शिकले सवरलेली अनेक मुलं मुली तिथं काम करतात. परंतु त्यांना आता आपल्या जळगावमध्ये आपण विमानतळ केलेलं आहे, ते नाईट लँडिंग सुरू केलेले. आम्ही आता धावपट्टी वाढवतोय, मोठी विमानं उतरतील अशा प्रकारची व्यवस्था आपण तिथं करतो. कदाचित तुम्हाला वाटेल त्या विमानाने आम्ही कधी जाणार, जरी कधी ना कधी जायची संधी मिळेल, परंतु उद्योगपतींना त्यांच्या भागातनं आपल्या जळगावमध्ये येण्याची सोय होणार आहे. आम्ही अनेक चढ उतार बघितलेले, सत्ता असताना काय प्रश्न सुटतात, सत्ता नसताना काय अडचणी येतात, आणि त्याच्यामुळं आम्हाला अनुभव भरपूर असल्यामुळं आणि सुदैवाने अर्थ मंत्रालय, नियोजन मंत्रालय हे आपल्या राष्ट्रवादीकडे आहे आणि त्याच्यामुळं निधी देताना कुठला कुणा समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारची खबरदारी प्रतिभाताई या निमित्तानं आपण घेतोय. आणि त्याच्यामुळं तुम्ही जे काही एम I D सीच्या बद्दल देखील आज मला प्रेझेंटेशन झालं, माझ्या जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर एम I D सीला जागा घेतल्या, बऱ्याच जणांनी जागा ताब्यात घेतल्या, परंतु उद्योगधंदा सुरू करत नाही. कसं माझ्या गोरगरिबाच्या मुलाला काम मिळणार, कसं माझ्या गोरगरिबाच्या मुलीला काम मिळणार? उद्योगधंदे तर आले पाहिजे. आम्ही आता त्यांना नोटिसा काढणार आहे. इतक्या वर्षामध्ये तुम्ही जर जमीन घेऊन उद्योगधंदे आणू शकत नसाल तर तुम्हाला ते काम करायचं नाही, आम्ही तुमच्या जमिनी काढून घेणार. ज्यांनी एम I D सीकडनं घेतल्या त्यांना आणि ज्यांना पाहिजे त्यांना त्या जमिनी देणार. जे कारखानदार आम्हाला शब्द देतील, आम्हाला जमीन त्या तीन महिन्यामध्ये कारखान्याचं काम सुरू करतो, अशा पद्धतीनं त्यांना आम्ही प्रोत्साहन देऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.